मतचोरीच्या आरोपामध्ये आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी उडी घेतलेली आहे. आपल्याला मतं मिळतात, मात्र मतपेटीतून ती चोरीला जातात असा गंभीर आरोप Raj Thackeray ंनी केलाय. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांची जर चौकशी झाली तर गेल्या 12 ते वर्षातील यांचा खेळ समोर येईल असं म्हणत Raj Thackeray ंनी राहुल गांधींच्या आरोपांना दुजोरा दिलाय. निवडणूक आयोग हे प्रकरण दाबून ठेवत असल्याचा आरोप Raj Thackeray ंनी केलाय. Raj Thackeray ंनी पुण्यात मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलेला आहे. निवडणूक जिंकायची असेल तर मतदार यादीतील घोळ उघडा पाडा अशा सूचनाही Raj Thackeray ंकडून देण्यात आल्या आहेत.
या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी sharad pawar आंना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो. इथे महाराष्ट्रामध्ये सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? 132, बरोबर? शिंदे किती? 56. आणि ajit pawar किती? 48 ना किती? 42, बरोबर आहे? टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? 232च्या आसपास, बरोबर आहे? एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं. जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून. आता तुम्ही बघितलं असेल, आता हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं, शपथपत्र वगैरे वगैरे, बरोबर? आता विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत आता केंद्रामध्ये? राहुल गांधी, मान्य. मग ते ठाकूर, कोण ठाकूर? अनुराग ठाकूर. अनुराग ठाकूरने 6 मतदारसंघाचं काढलं.
तो तर सत्ताधारी पक्षाचा आहे, बरोबर आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने काय वागलं पाहिजे की अरे विरोधी पक्ष पण बोलतोय, सत्ताधारी पक्ष पण बोलतोय, म्हणजे सगळ्याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं जातंय. याचं कारण सगळा खेळ गेल्या 10-12 वर्षाचा उघडा पडेल. आणि यांना जर निवडणुकीमध्ये तुम्हाला उघडं पाडायचं असेल, जर समजा तुम्हाला निवडून यायचं असेल, तर तुम्हाला प्रत्येकाला मतदार यादीवरती काम केल्याखेरीज तुम्हाला गत्यंतर नाही, तोपर्यंत विजय हातामध्ये येणार नाही.
आणि या संदर्भात आपण सविस्तर बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निलेश, काल पुण्यामध्ये Raj Thackeray महत्त्वाची बैठक पार पडलेली होती आणि यामध्ये त्यांनी मतचोरीचा मुद्दा मांडलेला आहे, आरोप केलेले आहेत आणि या संदर्भात जर अधिक तपासणी झाली तर सरकारचा जो काही 12 वर्षांमधला घोटाळा आहे तो समोर येईल असं देखील त्यांनी इशारा दिलाय.
त्याचप्रमाणे डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, बापूसाहेब पठारे, डॉक्टर अनिल दुधभाते यांच्या मातोश्री आणि त्यांचे वडील या दोघांनाही कृपया स्टेजवरती घेऊन यावं अशी विनंती आहे.
नक्कीच, खरं तर काल Raj Thackeray जे आहेत ते पुणे दौऱ्यावर होते. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या काल बैठका सुरू होत्या.
माननीय श्री धोंडीबा दुधभाते आणि सौ पार्वतीबाई दुधभाते, डॉक्टरांच्या आईवडिलांना कृपया व्यासपीठावरती घेऊन या.
मात्र या बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांना त्यांना संबोधित करताना त्यांनी एक वक्तव्य केलं होतं, जी मतचोरीचा जो प्रकार आहे, जो राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन जो आरोप केलेला आहे त्या वाक्याला कुठेतरी त्यांनी दुजोरा दिल्याचं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, कारण मतचोरी होत असल्याचं त्यांनी सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. एवढंच नाही तर गेले 10-12 वर्ष जर हे राहुल गांधींच्या आरोपामध्ये तथ्य असेल आणि निवडणूक आयोगाने जर ह्याची चौकशी केली तर गेले 10-12 वर्षातला घोटाळा जो आहे मतचोरीचा तो पुढे येईल असं त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे.
डॉक्टर अनिल दुधभाते आणि सौ डिंपल दुधभाते यांना मी विनंती करतो, माननीय उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा स्वागतपर सन्मान आपण करावा.
खरं तर मनसेला मतदान होतं, मात्र ह्या घोटाळ्यामुळे होत नसल्याचं त्यांनी पण या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे.
तत्पूर्वी डॉक्टरांचे आई वडील यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे.
खरं तर त्यांनी याआधीही एक पत्रकार परिषद घेऊन हा प्रकार उघडकीस करण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात ते राहुल गांधी असतील किंवा sharad pawar असतील, ममता बॅनर्जी असतील यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली होती. मात्र मधल्या काळामध्ये तो विषय पुढे गेला नाही. मात्र आता जर आपण बघितलं तर Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंसोबत आहे आणि कुठेतरी ते Mahavikas Aghadi ची भाषा बोलतात का असंही बघावं लागेल, कारण राहुल गांधींनी जो मुद्दा उचललेला आहे, भाजपावर त्यांनी टीका केलेली आहे, भाजप निवडणूक आयोगाला घेऊन मतचोरी करत आहे, या सगळ्या विषय जे आहेत ते आता Mahavikas Aghadi चे मुद्दे झालेले आहेत आणि तीच भाषा आता Raj Thackeray आपल्याला बोलताना पाहायला मिळत आहे.
डॉक्टर अनिल दुधभाते आणि डॉक्टर सौ डिंपल दुधभाते यांना मी विनंती करतो, आपण नामदार अजितदादा पवार यांचं स्वागत करावं.
त्यामुळे राज ठाकरेंनी आता राहुल गांधींनी जे आरोप केलेले आहेत किंवा पत्रकार परिषद घेऊन मतचोरीचा जो मुद्दा उचललेला आहे त्याला कुठेतरी दुजोरा दिलेला आहे आणि त्या विषयामध्ये त्यांनी सुद्धा उडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता Raj Thackeray नेमकं कोणासोबत उभं राहतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
माजी खासदार आणि पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे यांचं स्वागत डॉक्टर अनिल दुधभाते यांनी करावं अशी विनंती आहे.
मात्र Raj ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर कुठेतरी त्यांनी भाजपाला डिवचल्याचं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, कारण जे आरोप झालेले आहेत ते आता थेट भाजपावर होत असलेले आपल्याला
डॉक्टर अनिल दुधभाते यांना गुरुस्थानी असणारे, विदर्भात पहिली नेत्रपेढी सुरू करणारे
हो,
पाहायला मिळतात. त्यामुळे आता भाजप विरुद्ध Raj Thackeray असा नवा वाद किंवा राजकारणीय विरोध आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, माजी आमदार कुमारभाऊ गोसावी यांचं आगमन झालेलं आहे. डॉक्टर अनिल दुधभाते यांना मी विनंती करतो, आपण व्यासपीठावरील इतर मान्यवरांचं
मात्र आता या सगळ्यामध्ये राहुल गांधींचं जे त्यांनी स्टेटमेंट दिलेलं
नक्कीच निलेश, तर
देखील स्वागत करावं.
आहे किंवा पत्रकार
Mahavikas Aghadi चे जे मुद्दे होते तेच मुद्दे आता Raj Thackeray मांडताना दिसत आहेत. त्यामुळे आता Raj Thackeray Mahayuti ची भाषा बोलतात का अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.